नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना. शक्तीची उपासना केली म्हणजे वाईटावर विजय मिळवता येतो. देवीने स्वतः 9 दिवस महिषासूर, रक्तबीज, शुंभ निशुंभ अशा अनेक राक्षसांचा संहार केला. या नवरात्रीत आपणही आपल्या मनातील नकारात्मक भावनांचा निचरा करून आपल्या मर्यादांवर मात करून एक पॉवरफुल आयुष्य जगूया. कसं? या नवरात्रीत मी drkalyani घेऊन येते आहे एक व्हिडिओ सिरीज Seemollaghan. यामध्ये रोज मनोविज्ञानाच्या छोट्या छोट्या टप्प्यांविषयी आपण बोलणार आहोत. प्रत्येक टप्प्यामधून जाणं म्हणजे स्वतःला थोडं समजून घेणं, भूतकाळ मागे सोडून पुढे चालत राहणं, मनापासून आनंदानं जगणं. जर तुम्हाला ही सफर माझ्यासोबत करायची असेल तर या मालिकेतील प्रत्येक भाग बघा. चला मग सुरू करूया जीवनाचा एक नवा अध्याय. कारण हीलिंग म्हणजे फक्त जखमा भरून येणं नाही, तर नवीन ऊर्जा घेऊन पुढे जाणं होय. धन्यवाद.